राम राम.
राम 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 राम.
आपलं नाव?
बाळासाहेब सखाराम सुरसेक. आम्ही पहिलं विशाल वापरलं होतं, परंतु त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही गुलाब हे जे विशालचं आलं नवीन वाण ते वापरल्यामुळं आम्हाला त्याच्याही पेक्षा जास्त असं रिझल्ट वाटलाय. कांद्यामध्ये कोजळी दिसत नाही कांद्याला आणि कांदा थोडासा वातावरणामुळे थोडं जरी हे झालं पण कांदा एकसारखा जवळजवळ बनलाय. या अशा पद्धतीचे कांदे आहे.
आणि आता तुम्ही हे जे वाण केलेलं आहे ह्याच्यात आहेत ना, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, म्हणजे तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं चाळीमध्ये टिकवून क्षमता वगैरे?
चाळीत याची टिकवून क्षमता तसं पाहिलं तर मी 13 एप्रिलला गोडाऊनमध्ये टाकलेले कांदे. आणि महत्त्वाचा मुद्दा का आमच्याकडे घरगुती माणसाने मजुरांनी जरी टाकलेला कांदा आहे, परंतु आज तुम्ही गोडाऊनमध्ये जाऊन बघा, कांदे भरण्याचा चालू आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला खराब जर वाटत असेल तर दाखवा, तुमच्या समोर गोडाऊन फोडलाय.
आता तुम्ही मागच्या वर्षी पण जे विशालचं, आता किती वर्षापासून तुम्ही विशालचं?
गेल्या वर्षी पहिल्यांदा आम्हाला त्यांनी दिलं, कृषी उद्योगवाल्यांनी, तिरुपती कृषी उद्योगवाल्यांनी पहिल्यांदा दिलं. त्याच्यावर पण आम्ही 2च किलो वापरलं. यावर्षी मी डायरेक्ट एक पेटी घेतली होती.
एक पेटी घेतली त्यांच्याकडून?
हो, एक पेटी घेतली.
पूर्ण पेटीचा तुम्हाला छान रिझल्ट आला?
पूर्ण पेटी म्हणजे मी स्वतः 6 किलो वापरलेलं आहे. आणि माझ्या पाहुण्यांना माझे कांदे चांगले वाटले गेल्या वर्षी, म्हणून यांनी ते माझ्याकडून त्यांनी काही असे विगतवारी करून आम्ही एक पेटी एवढ्या मिळून घेतली होती.
एक पेटी घेतली होती. तुम्हाला जर्मिनेशन वगैरे कसं वाटलं जेव्हा आपण टाकलो तेव्हा?
जर्मिनेशन त्यांनी आम्हाला त्याच्यामध्ये जे हे निघालेलं होतं त्याचं जर्मिनेशन करून हवेमध्ये 10-5 मिनिटं सुकून आणि लगेच टाकलं होतं आम्ही.
उगम क्षमता किती झाली ती?
उगवण क्षमता माझ्या मते 99% झाली.
99% झाली.
99% झाली.
आपली लागवड किती झाली ती?
लागवड आमची माझ्या मते 12 डिसेंबरला कांदे लागून झालेले. 12 डिसेंबर ते 17 डिसेंबर पर्यंत कांदे लागून झाले.
12 डिसेंबर. आणि आपण 3/8/2025 रोजी चाळ फोडली आज रोजी.
हो, आज रोजी चाळ तुमच्या समोर आहे. आज मार्केटमध्ये भरपूर असे बी आले, मी त्यातले बरेचसे लावून पण बघितले. मी कंपन्यांचे नाव नाही घेणार, परंतु मला एवढेच जास्त ह्या विशाल गुलाबचंदनचं व्हरायटी खूप छान वाटली. इकडून पुढं पण मी तीच लावणार आणि आपण पण लावा अशी माझी इच्छा आहे.
क्वालिटी छान आहे.
हो, क्वालिटी छान आहे. का समोर आहे सर तुमच्या, काय दाखवून गेल्या वर्षी गोडाऊन मध्ये पाहायला आलेले होते, विशालचं पाहायला आले होते.
Specially farmer.
हो, farmer यायचे. या वर्षी तर आता पहिल्यांदा तुम्हीच आले.
<laughs> खळखळीत निघलाय.
हो.
नाही.